गोरंट्याल आणि खोतकर यांच्यात पुन्हा जुंपली आहे. दोघांचेही एकमेकांवर आरोप प्रत्यारोप बघायला मिळाले. गोरंट्याल आणि खोतकर यांनी एकमेकांवर आरोप प्रत्यारोप केलेत.
पाठवतो आणि असं दाखवतो त्याचा आणि त्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा जमत नाही, असा करून घेतो. आणि मग जेव्हा समोरची पार्टी, जेव्हा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार त्यांना वाटत अरे भाई हा खोतकर नाराज आहे, मग तो आपला मनोमिलन करून घेतो. मनोमिलन नाही, ते मनीमिलन असतो. त्याने हा मनीमिलनसाठी ते नाटक केलं. आतापर्यंत ते दानवेच्या विरोधात बोलत होता, आता त्याच्या फेवरमध्ये बोलतो. आणि मी वयात असेल, मी जे काही असेल, पण जनता म्हणते एक चांगला माणूस.
अच्छा अच्छा, अरे त्या थकलास माणसाच्या नादीला काय लागायचे गरज? एकदम चिल्लर माणूस, एकदम वाह्यात माणूस आहे. सारा पुऱ्या गावचा मर्यादा तो खातो, घाण तो खातो आणि आमच्यावरती शिंतोडे उडवतो. हे टक्केवारी सम्राटाने असं बोलायचं का? मद्य सम्राट, टक्केवारी सम्राटाने हे बोलायचं का आमच्याशी? मग त्याची लायकी नाही आमच्याशी बोलण्याची. थकलास माणसाच्या याला उत्तर मी देऊ शकत नाही. तो एकदम थकलास आणि नालायक माणूस.